करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात गेले 2 दिवस दक्षिणायन किरणोत्सव सोहळा सुरू आहे. रविवारी आणि सोमवारी किरणोत्सव चांगल्या प्रकारे यशस्वी झाला, पण आज तिसऱ्या आणि अंतिम दिवशी किरणोत्सवात ढगाळ वातावरणाचा अडथळा निर्माण झाला. आज सायंकाळी काहीशी कमी तीव्रतेची सूर्यकिरणं कशीबशी देवीच्या गुडघ्यांपर्यंत पोहोचली. परिणामी आज पूर्ण क्षमतेनं किरणोत्सव होऊ शकला नाही.
यावर्षीच्या दक्षिणायन किरणोत्सवाचा आज तिसरा दिवस. रविवारपासून सुरू झालेल्या किरणोत्सवात पहिल्या दिवशी मावळतीची सूर्यकिरणं देवीच्या खांद्यापर्यंत पोहोचली, तर सोमवारी सूर्यकिरणांनी देवीला नखशिखांत अभिषेक घातला. त्यामुळं आजचा किरणोत्सव सुद्धा पूर्ण क्षमतेनं होईल अशी आशा होती. गेले 4 दिवस Kolhapur आत थंडीचा कडाका वाढलाय, पण आज काहीसं ढगाळ वातावरण होतं. आज सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी सूर्य मावळतीच्या दिशेनं जाऊ लागला, तेव्हा सूर्यकिरणांची तीव्रता कमी होती. शिवाय हवेतील आर्द्रतेचं प्रमाण 60% होतं. सायंकाळी 5:30 नंतर सूर्यकिरणांचा प्रवास देवीच्या मूर्तीच्या दिशेनं सुरू झाला. महाद्वारातून आलेली सूर्यकिरणं देवीच्या दिशेनं सरकू लागली. गरुड मंडप, गणपती मंदिर, कासव चौक, पितळी उंबरा, चांदीचा उंबरा, संगमरवरी फरशी, कटांजल असा प्रवास करत सायंकाळी 5 वाजून 44 मिनिटांनी सूर्यकिरणांनी देवीचा चरणस्पर्श केला. पण ढगाळ वातावरणामुळे आज सूर्यकिरणांची तीव्रता कमी होती, त्यामुळं एक मिनिटभर ही अंधुक सूर्यकिरणं देवीच्या गुडघ्यापर्यंत कशी बशी पोहोचली आणि त्यानंतर सूर्य ढगाआड गेला. त्यामुळं आज संपूर्ण मूर्तीवर सूर्यकिरणं पोहोचू शकली नाहीत. दक्षिणायन किरणोत्सव पर्वाची आज सांगता झाली. यानंतर 31 जानेवारी, 1 आणि 2 फेब्रुवारी 2026 रोजी उत्तरायण किरणोत्सव पर्व होईल.